वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांना नवनाथ गोरे यांनी दिली बंधाटी कादंबरी भेट. आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांची उपस्थिती. महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांना साहित्यिक नवनाथ गोरे यांनी स्वलिखित बंधाटी कादंबरी भेट दिली. यावेळी पलूस कडेगावचे आमदार डॉक्टर विश्वजीत कदम उपस्थित होते. येथील भारती विद्यापीठ मेडिकल कॉलेज अँड हॉस्पिटलमध्ये ॲडव्होकेट नार्वेकर यांची सदिच्छा भेट होती. तेव्हा आमदार कदम यांनी ॲडव्होकेट नार्वेकर यांना गोरे यांची परिस्थिती समजावून सांगितली. डॉक्टर कदम म्हणाले, नवनाथाची परिस्थिती अत्यंत हालाखीची होती. अशा परिस्थितीत त्यांनी आपली लेखणी चालू ठेवली. 2019ला त्यांच्या फेसाटी या कादंबरीला साहित्य क्षेत्रातील युवा साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला होता. सर्व परिस्थितीचा विचार करून फक्त लिखाणाला बळ देण्यासाठी नवनाथ गोरे यांना भारती विद्यापीठात वरिष्ठ लिपिक म्हणून नोकरी दिली. ॲडव्होकेट नार्वेकर यांनी गोरे यांच्या लिखाणाच्या कार्याचं कौतुक केलं. बंधाटी कादंबरी मी नक्की वाचतो, असेच लिखाण चालू ठेवा. विश्वजीत कदम तुमच्या पाठीशी असल्याचे सांगितले. यावेळी आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनाही बंधाटी कादंबरी भेट देण्यात आली. तुमचे लिखाण दर्जेदार आहे, कसदार लिहिता असे सांगत नव्या लेखनासाठी शुभेच्छा दिल्या. कोरोनासारख्या बिकट परिस्थितीत नवनाथ गोरे या होतकरू तरुणाला मदतीचा हात देणे हे माझे कर्तव्य होते. कारण गोरे यांनी हातातील लेखणी सोडून कुदळ फावडे घेऊन मोलमजुरी करण्याची वेळ त्यांच्यावर आली होती, अशा भावना डॉक्टर कदम यांनी व्यक्त केल्या. यावेळी नवनाथ गोरे म्हणाले, माझ्यासारख्या एका लेखकाला स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांनी स्थापन केलेल्या भारती विद्यापीठाने नोकरी दिली. त्यामुळे मोठा आधार मिळाला. आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांचे मानावे तेवढे आभार कमीच आहेत. त्यांच्यामुळेच आज माझ्या लेखणीचा आविष्कार घडला आहे.